वजन वाढतंय पण कारण कळत नाही. पाच चुका. तुम्ही जे खाताय तेच तुमचं शरीर बनवतं, पण काही चुका तुम्हाला फॅट बनवतात. तुमचं वजन वाढतंय, कपडे टाईट होत आहेत, चेहरा फुगलेला दिसतोय, पण तुम्हाला वाटतं मी तर जास्त खात नाही, मी तर जास्त खात नाही. मग नक्की चूक कुठे होते? तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पाच अशा चुकीच्या सवयी ज्या तुमचं वजन वाढवतात आणि शेवटी मी देणार आहे एक खास सल्ला ज्याने वजन थांबतं आणि कमीही होऊ लागतं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर हिट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बहुतेक लोक डाएट करतात, वॉक करतात, पण तरी वजन वाढतच राहतं. त्याचं खरं कारण आहे लाईफस्टाईल मिस्टेक. आता प्रश्न असा, तुम्हीही त्या चुका करताय का? चला पाहूया त्या टॉप पाच चुका आणि तुम्ही त्या टाळल्या तर वजन नियंत्रणात येणार हे निश्चित. चूक पहिली, स्किपिंग ब्रेकफास्ट, म्हणजे सकाळचं जेवण न करणे. सकाळी नाश्ता न करणं ही मोठी चूक आहे. जेव्हा तुम्ही नाश्ता स्किप करता, शरीराचं मेटाबॉलिझम स्लो होतं, शरीराचं एनर्जी लेवल कमी होतं आणि संध्याकाळी जास्त खाण्याची इच्छा होते. त्यासाठी उपाय म्हणजे नाश्त्यात एक मुगाची पोळी, एक अंड, एक फळ किंवा उपमा, पोहे, प्रथिने व फायबरयुक्त पदार्थ असावेत. चूक क्रमांक दोन, रॉंग डिनर टाइम, म्हणजेच रात्री उशिरा जेवणं. रात्री नऊ नंतर जेवणं म्हणजे जेवण म्हणजे थेट फॅट स्टोरेज. झोपताना फॅट स्टोरेज, झोपताना पचन नीट होत नाही, शरीर जेवणाचं रूपांतर थेट फॅटमध्ये करतं. आणि त्यासाठी उपाय म्हणजे जेवण संध्याकाळी सात ते साडेसात पर्यंत पूर्ण करा. हलकं जेवण ठेवा, भाजी, भाकरी, सलाड, सूप अशा गोष्टी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आहे चूक क्रमांक तीन, म्हणजेच अनकंट्रोल स्नॅकिंग. सतत काहीतरी चघळत राहणं, चहासोबत biscuits, wafers, chocolates, fruit juice, हे सगळं दिसायला लहान पण कॅलरीमध्ये मोठं. त्यासाठी उपाय म्हणजे भूक लागली तर एक बदाम, एक अक्रोड किंवा फळ घ्या.
पाण्याने भूक कमी होते, आधी पाणी पिया. चूक क्रमांक चार, नो फिजिकल ॲक्टिव्हिटी. फक्त बसून काम करणं, ऑफिस वर्क, मोबाईलवरती वेळ, टी व्ही, शरीर हलतच नाही. शरीर फॅट बर्न करायला बंद करतं. त्यासाठी उपाय म्हणजे दिवसात किमान तीस मिनिटं चालणं, स्टेअर वापरणं, दर दर एक तासाला दोन मिनिटं फिरा, घरात पाच मिनिटांचा workout, jumping jacks, spot jogging. त्यानंतर आहे चूक क्रमांक पाच, too much sugar and hidden sugar, म्हणजेच गोड खाण्याची सवय. साखर फक्त चहात नाही तर ब्रेड, सॉस, ज्यूस, बिस्किट्स बिस्किट्समध्येही असते. शरीर इन्सुलिन रिलीज करतं आणि फॅट स्टोअर होतं. त्यासाठी उपाय म्हणजे साखर बंद नाही पण कमी. गूळ, खजूर, मध वापरा. प्रोसेस फूड टाळा. आता बघूया आपण फायनल सिक्रेट टिप. जर या पाच चुका टाळल्या तर सात ते दहा दिवसात तुम्हाला फरक जाणवेल. पण एक गोष्ट नक्की करा, रोज तीन लिटर पाणी आणि सात तास झोप. झोप म्हणजे नैसर्गिक फॅट बर्नर आहे. तुमचं वजन वाढतंय, मग या चुका कोणत्या केल्या आहेत कमेंटमध्ये लिहा, मी सुधारणा करतोय. हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या त्या मित्राला ज्याचं वजन सतत वाढतंय. चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओसाठी नोटिफिकेशन चालू ठेवा, कारण पुढचा टॉपिक आहे बेली फॅटसाठी फक्त चार एक्सरसाइज घर बसल्या. जर तुम्हाला याचं स्क्रिप्टचा पी डी एफ तयार करून हवा असेल व्हिडिओ टायटल्स डिस्क्रिप्शन्स सह, तर सांगू शकता. पुढचा स्क्रिप्ट कोणत्या टॉपिकवरती हवा आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पुढील विषय तुमच्याकडे काही सूचना असतील फिटनेसवरती, विषयांवरती, तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सुचवा, आम्ही त्यावरती नक्की व्हिडिओ बनवू. तर पुन्हा भेटूया एका नवीन विषयावरती. आजच्यापुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.